नवदुर्गा नवदुर्गा ही मालिका घेऊन आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आपल्या भेटीला येत असतो. पण प्रेक्षक हो, यंदाचं नवदुर्गाचं वैशिष्ट्य असं आहे की यंदाच्या नव नवदुर्गाच्या कार्यक्रमामध्ये सत्तावीस वर्षाच्या तरुणीपासनं एकोणऐंशी वर्षाच्या आजीपर्यंतचा प्रवास आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. आज एक अशाच एकोणऐंशी वर्षाच्या आजीशी आपण आज भेटत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नवदुर्गामध्ये आज एका आजीची आपल्याला ओळख करून देणार आहे, ज्या आजीचं नाव आहे विभा रमेश खारकर, वय वर्ष एकोणऐंशी. वय वर्ष एकोणऐंशी असलं तरी एक धडधाडक धडधाकट अशा आजी आहेत या, आणि अत्यंत उत्साही आणि मनमिळाऊ बोलक्या अशा आजी आज आपल्याशी गप्पा टप्पा मारणार आहेत. नमस्कार, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे आणि नवरात्राच्या आपल्याला शुभेच्छा आहेत.
नमस्कार. धन्यवाद. धन्यवाद.
या आजीची ओळख करून देत असताना तुम्हाला एक वैशिष्ट्य असं सांगतो आजींचं, की वार्धक्य आलं की माणसाला एक निराशा येत असते, एक डिप्रेशन येत असतं, परंतु आजी सतत कार्यामध्ये मग्न असतात, सतत कामामध्ये असतात, नातवाच्या पाठीमागं अभ्यास करत असतात, सतत भजनामध्ये व्यस्त असतात आणि लेकीला गप्पा मारता मारण्यामध्ये ते पण सतत पुढे असतात. अशा आजी सतत कामामध्ये असल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर जे प्रसन्न तुम्ही पाहता मुद्रा, ती केवळ ते कामामध्ये सतत व्यस्त असल्यामुळं. आजीचं म्हणजे तसं पूर्वाश्रमीचा काळ अत्यंत खडतर आणि संघर्षपूर्ण गेलेला आहे. त्या मूळच्या औरंगाबाद आणि आता सध्याच्या छत्रपती
ला
संभाजी.
संभाजीनगर या शहरातल्या, आणि आता त्यांची लातूर ही कर्मभूमी. सुरुवातीला आजींनी मेस चालवून म्हणजे आपला संसार उभा केला आणि त्यांना त्यांच्या सकट एकूण त्यांच्या कुटुंबामध्ये पाच बहिणी आणि एक भाऊ, सगळे एकदम उच्च शिकले आणि बोलके असे आणि मनमिळाऊ अशा स्वभावाचे सगळे असल्यामुळं खारकर कुटुंब म्हणजे एक सगळं मनमिळाऊ कुटुंब म्हणून सर्वत्र ओळखलं जातं. अशा आजीशी आज आपण गप्पा टप्पा मारत असताना आजींना मी भूतकाळामध्ये घेऊन जातो. विभाजी, तुम्ही बालपण म्हणा किंवा तुमचं तरुणपण कसं घालवलं एकंदर?
माझे वडील ॲग्रिकल्चरला होते पुण्याला.
अच्छा,
तर चौथीपासून माझं पुण्याला शिक्षण झालं आणि मॅट्रिकपर्यंत.
वा
त्यावेळेस आम्हाला अकरावी मॅट्रिक होतं.
वा वा वा, त्या काळात तुम्ही मॅट्रिक झालं, क्या बात आहे.
हां, त्यावेळेस मग अकरावी मॅट्रिक होतं. मग आमचं शाळा वगैरे सगळं पुण्यालाच झालं ना. दहा वर्ष आम्ही पुण्याला होतो.
बर,
आणि नंतर सहासष्टला माझं लग्न झालं.
अच्छा,
सहासष्टला मी पुण्याला मा मॅट्रिकची परीक्षा दिली आणि पंधरा दिवसांनीच लग्न झालं.
बर बर बर
मग एकदम आम्ही इथं संभाजीनगरमध्ये आलो.
हम्म.
कोटना कॉलनीमध्ये.
कोटला कॉलनीमध्ये.
<laughs> बरं.
तिथे पण आम्ही म्हणजे खूपच अगदी ॲक्टिव्ह होतो.
हो.
गणेशोत्सव म्हणा, हे म्हणा, सगळे सण आम्ही एकत्र करायचो.
अच्छा.
दोनशे पासष्ट घरं होते आमची कोटला कॉलनी.
वा. बर बर.
हळदी कुंकू हे ते सगळं आम्ही मिळून करायचं एकत्र.
हम्म, हम्म.
त्यामुळे आता कसं माणसात राहायची सवय लागली आम्हाला, एकटं राहवतच नाही आणि गप्पा बसवत नाही.
<laughs> बरोबर आहे. <laughs>
म्हणून मग आता ते सगळं आम्ही नाटकात कामं केलेली तिथे गणेश.
काय काय म्हणताय?
हां, तर फोटो पण आहे माझा, दाखवते मी.
कोणत्या नाटकात वगैरे काय काय त्यावेळेस लहान कुठं?
हो, काका किशाचा बायको उडाली भूर
<laughs>
आणि तू हे तो मी नव्हे, ते पण असं सगळे खूपच नाटकं केले. तिकीट लावून सुद्धा नाटकं केली आम्ही.
वा वा वा. म्हणजे त्याच्या उत्साही आहे तुम्ही खूपच.
हां, खूपच.
<laughs>
आणि मी मुख्य म्हणजे माझ्या मिस्टरांना सुद्धा नाद होता, त्याच्यामुळे आम्ही दोघंही जण ॲक्टिव्ह होतो, ते सुद्धा ॲक्टिव्ह होते.
वा. हम्म.
त्यांनी तबल्याच्या परीक्षा दिल्या. आता माझा मुलगा आहे तो पण तबला वाजवतो, नातू आहे तो पण तबला वाजवतो.
मुलगा म्हणजे ते एक्साईज मध्ये आहेत ते, काय नाव त्यांचं?
हां हां, मंगेश रमेश खारकर
मंगेश रमेशराव खारकर, जे लातूरच्या एक्साईज मध्ये काम करतात.
एक्साईजमध्ये आहे.
आणि त्यांचा नातू श्रीनिवास, श्री म्हणतात तुम्ही त्याला, तो देखील
हां, म्हणजे हां, श्रीनिवास, हो, तबला वाजवतो. त्याच्या दोन परीक्षा झालेल्या आहेत. तर असं आमच्याकडे संगीताचं वातावरण आहे आणि त्या वातावरणात मी पण हे विशारद झालेली आहे संगीत.
वा वा, संगीत विशारद.
चाळीस वर्ष झाली मला विशारद होऊन.
क्या बात आहे. वा वा वा. मग आजी, तुम्हाला असं भजन मंडळाचे म्हणायची आवड आहे, संगीताचं ह्याचं आवड आहे, तर एखादं नवरात्राच्यामुळे एखादं भजन होतंय की आज?
हो हो हो, दाखवेल ना म्हणून. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग अंबा माता पाव ग, पैठणीचा घोळ ग अंबा माता पाव ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, शंकर बसले कैलासावर सारी पाठ तू खेळ ग, शंकर बसले कैलासावर सारी पाठ तू खेळ ग, जिंकोनिया डाव तू करी शिवावर मात ग, जिंकोनिया डाव तू करी शिवावर मात ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग.
वा वा वा. आजीबाई, तुम्ही आंबा माता की नवरात्रामध्ये तर तुम्ही ते देवीचा जागरच केला.
अंबा माता की जय. आणि रेणुका माता आमची कुलदैवत आहे ना, त्याच्यामुळे खूपच आवडतात देवीचे गाणे.
वा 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 वा
आणि मी पेटी पण वाजवते, पेटी सुद्धा येते मला वाजवता भजनामध्ये.
वा. क्या बात आहे, क्या बात आहे. आता प्रेक्षक हो, आम्ही खरी वास्तविक आता मैफल आम्ही अशी संगीत पेटी वाजूनच म्हणणार करणार होतो, पण थोडे तांत्रिक अडचणीमुळे आम्ही
<laughs> नाही नाही, आता मी कसं भजनाला जाऊन आले, तिथेही वाजवली पेटी.
आता <laughs>
आता वयामान वयोमानानुसार सुद्धा हात दुखतो ना माझा सुद्धा.
बरोबर आहे, बरोबर. त्यामुळे आम्ही तुम्हाला पेटी, आजीची पेटी वाजवून दाखवत नाही सध्या.
हा हा.
ज्यावेळेस वेळ तो आम्हाला मिळेल कधीतरी पुढच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये मस्त सुंदरपैकी आम्ही पेटी वाजवून दाखवू.
हो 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 अगदी केव्हाही केव्हाही.
तुम्ही भजन तर एकदम सुंदर म्हणलात बघा, झकास, वा, म्हणजे एकदम भक्तीमध्ये आम्ही हे गेलो, तल्लीन झालो. आता एक भारुड होऊन जाते मस्तपैकी.
हो. पंढरपूरला चालले सुनबाई सांभाळ घरदार, पंढरपूरला चालले सुनबाई सांभाळ घरदार, भरलेला संसार माझा भरलेला संसार, भरलेला संसार माझा भरलेला संसार. पंढरपूरला चालले सुनबाई सांभाळ घरदार, पंढरपूरला चालले सुनबाई सांभाळ घरदार, भरलेला संसार माझा भरलेला संसार, भरलेला संसार माझा भरलेला संसार. साड्या आहेत मला एकशे साठ, साड्या आहेत मला एकशे साठ, भांड्या कुंड्यानं भरलंय कपाट, भांड्या कुंड्यानं भरलंय कपाट, त्यातलं एक घेशील घेशील तर खबरदार, त्यातलं एक घेशील तर खबरदार, भरलेला संसार माझा भरलेला संसार, भरलेला संसार माझा भरलेला संसार.
बापरे, एवढ्या? बापरे,
पंढरपूरला चालले सुनबाई सांभाळ घरदार, पंढरपूरला चालले सुनबाई सांभाळ घरदार, भरलेला संसार माझा भरलेला संसार, भरलेला संसार माझा भरलेला संसार.
वा वा वा, खूप छान. आत पण भगवान की जय.
पंढरनाथ भगवान की जय.
आता या तुमच्या भक्तिरसातनं तुमच्या भूतकाळाकडे आपण जाऊया आता.
हो
तर तुम्ही खूपच खडतर जीवन जगलात, कसं ते आठवण येते का तुम्हाला त्या भूत कसं म्हणजे कसं
हो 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 त्या कायमच आठवण असते, पण आता अंगावर काटा येतो की आपण ते दिवस कसे काढले.
थोडं आमच्या प्रेक्षकांना थोडं सांगा ना.
हो, काय होतं, लग्न झालं की थोडे दिवस आम्ही औरंगाबादला राहिलो, थोडे दिवस कसं मी उस्मानाबादला माझ्या सासूबाई आजारी होत्या, वर्षभर पहिले राहिले आणि नंतर औरंगाबादला मी सहासष्ट सदुसष्ट साली आलो.
बरं. हम्म. अच्छा. हम्म.
मग नंतर मग कसं सगळे एकत्रच होतो आम्ही, सासूबाई सासरे नणंद, हां न नणंद दीर सगळे एकत्र होतो.
एकत्र कुटुंब तुमचं. हम्म.
तेव्हा सात आठ वर्ष जरा बरं गेले तेव्हा, पण नंतर मग काय झालं, आमच्या सासूबाई आता मानवतला गेल्या, मानवतला आमचं सासर आहे, तिथं गेल्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिथं त्या आजारी पडल्या आणि त्या गेल्या त्या.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मग काय आता सासरे माझ्याकडे आले, मग थोडे ते पण राहिले, नणंद होती, दीर होते.
हम्म. हम्म.
माझी नणंद पण अलंकार झालेली आहे आता आता सध्या तिथे असंच.
वा, सगळं कुटुंब कुटुंब सगळं संगीतामध्ये तुमचं.
हां, दीर पण तबला वाजवत आहे.
वा, क्या बात है. हं.
तर आता सध्या ते औरंगाबादला आहेत नणंद.
बरं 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 बरं.
तर आम्ही सगळे ते एकत्र राहत होतो. मग त्यांचे शिक्षण झाले, लग्नही झाले त्यांचे, सगळं झालं.
हं, हं.
नंतर मग थोडा वेग वेगळा म्हणजे मिळाला वेळ आम्हाला.
हं, हं.
पण मग वेगळा वेळ मिळाल्यापेक्षा काय झालं, आम्हाला ते खर्चही खूप झाला किंवा अजून आर्थिक अडचणही थोडीशी आली होती.
हं, हं.
त्याच्यामुळे मी थोडंसं कसं यांना मदत करायची म्हणून, आणि यांचा स्वभाव जॉली होता एकदम.
हं.
आम्ही कधीही भांडलो नाहीत. मी तुम्हाला आज ह्याच्यावर स्क्रीन सांगते की आम्ही कधीही भांडलो नाही.
हं, उदार होते एकदम.
हां, एकदम जॉली होतो आम्ही दोघंही जण.
हं. वाह वाह. हं.
त्याच्यामुळे मग काय होतं, त्यांनी त्यांनी पण मला हा हे केलं, मदत केली आणि आमच्या मुलांनी पण मदत केली नंतर.
हं. हं.
मग मेस चालवली मी.
हं.
वीस माणसं होते माझ्याकडे.
त्या काळात. वाह.
आणि सगळे एज्युकेटेड लोक आणि सगळे पुण्या मुंबईचे लोक होते.
आणि तुम्हीच करायचं आहे म्हणे सगळं.
सगळं घरी करत होते मी, भांडेसुद्धा घरी घासले.
अरे बापरे.
त्यावेळेस कुठं इतकं हे नव्हतं ना.
मिळ का मोलकरी मिळायचे नाहीत.
हां हां, तर सगळं घरीच केलं मी.
हं.
त्यामुळे ते काय तर कष्टाची सवय लागली मला.
हं.
आता मला काय होतं, कष्ट नाही केलं तर मी आजारी पडते. <laughs> कष्टाची सवयच लागली ती.
<laughs> हां, हां.
त्याच्यामुळे मग ते हां हां मग ते कष्ट केले की वीस माणसं होते, सगळे जेवायला होते सकाळी.
पडिले वळण इंद्रिया म्हणल्यासारखं झालं तसं. हं.
अगदी ते पण लोक सगळे जॉली होते एकदम. आम्ही हसत खेळत राहायचो सगळे.
वाह.
सकाळी वीस माणसं, संध्याकाळी वीस माणसं, सकाळी सत्तर पोळ्या, संध्याकाळी सत्तर पोळ्या, सगळ्या.
हं. बापरे, कंटाळा येत नव्हता?
नाही कंटाळा म्हणजे आम्हाला माहितीच नाही हो कंटाळा, अजून सुद्धा माहीत नाही.
वाह वाह.
आम्ही अजून कंटाळत नाही कोणत्याही याला.
हं, हं, हं.
नुसतं बसणं मला कधीच माहिती नाही.
हं.
रिकामं कधीच बसले नाही मी.
रिकामं बसले की तुम्हाला हे होतं.
हां, रिकामं बसलं की मी आजारी पडते. <laughs> त्याच्यामुळे काय होतं, मग ते मेस वगैरे केली.
<laughs> हं. हं.
मग जवळजवळ सहा सात वर्ष मेस केली.
बरं.
बरंच म्हणजे फायदा झाला, हे झालं, सगळं झालं.
हं.
आर्थिक स्थिती पण चांगली झाली जरा, सगळं झालं.
हं.
पण नंतर मग काय झालं, यांची बदली म्हणा, पोरं मोठे झाले म्हणा, त्याच्यामुळे थोडी जबाबदारी वाढली अजून.
हं. हं, हं, हं.
मग नंतर मी काय केलं, पाळणाघर सुरू केलं.
वाह.
मेसचे लोक सगळे त्यांचे बदले झाले की गेले निघून.
हं, हं, हं.
मग पाळणाघर सुरू केलं.
गेले.
लहान एवढे एवढे होते, दोन महिन्याच्या बाळापासून केले.
वाह.
आज मी माझे इंजिनियर आणि हे झाले मुलं सगळे, डॉक्टर इंजिनियर सांभाळलेले, दोन महिन्याचे सांभाळले मी.
तुम तुम्ही सांभाळलेले. दोन महिन्यापासून. वाह.
ते सगळे इंजिनियर डॉक्टर झालेले आहेत आता सुद्धा आहेत, अजून सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये.
वाह वाह. कधी करतात का तुम्हाला आठवण वगैरे?
हो, अगदी प्रत्येक सणाला, वाढदिवसाला अजून विश करतात.
वाह. हं. वाह वाह, क्या बात है.
म्हणजे अजून त्यांना लक्षात आहे अजून.
<chuckles>
मग त्यातनं काय झालं, माझ्याकडे पाळणाघरात एक मुलगी होती.
हं, हं.
मग ती काय झालं, आमच्या मुलीवर फार अगदी तिला जीव जडला, म्हणजे असं आवडली तिला.
मुलगी म्हणजे रेणुका ना?
हां, रेणुका.
अच्छा.
मग त्या मला म्हणाल्या, म्हणे माझ्या भावाला तुम्ही द्या म्हणे, ती मागणीच घालतो आम्ही म्हणून.
हं, हं, हं. हो, डायरेक्ट मागणीच घातली तुम्ही.
हां, डायरेक्ट मागणी घातली. मग ते आम्ही विचार केला बुवा, त्यावेळेस ती बारावीच होत.
हं.
मग आम्ही विचार केला करायचं का नाही, करायचं की नाही, पण म्हटलं स्थळ चांगलं आलंय, माणसं चांगले दिसायला लागले, करून देऊ आपण.
हं, हं. हं.
म्हणून मग तिथे लग्न लवकरच केलं.
लवकर करून टाकला तुम्ही बारावीत शिक्षण असताना.
हां, बारावीत हां चालू होतं तेव्हाच.
अच्छा.
मग आता ते कसं पाळणाघरातूनच आता ती मुलगी सुद्धा आता माझ्याकडे आता नेहमी येते, बोलती नेहमी फोन वगैरे असतात आमचे.
<chuckles> अच्छा.
तिच्या नंदेची मुलगी.
अच्छा. बरं बरं. अच्छा.
तर आता ते असं कसं आमचं वाढत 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 अशा आठ नऊ दहा पोरं मी सांभाळली. एका एका वेळेस तीन दोन महिन्याचे पोरं होते.
हम्म. अरे बापरे.
तर लोखंडी पलंग होते पूर्वी नाही का, तर ते एका बाजूने एक, एका बाजूने एक, असं दोन लावायचे आणि इकडच्या बाजूने एक, असे तीन लावायच्या साड्या.
हो हो. <chuckles> त्याच्यामध्ये ते
त्या साड्यांमध्ये त्या हां साड्यांमध्ये त्या पोरांना हे करायचं. लहान मुलं होते ते दोन महिन्याचे म्हणजे जास्त झोपत होते, जास्त असं दंगा वगैरे करायला तर प्रश्नच नाही ना, लहानच होते ते.
झोक्या झोक्यासारखं असतं. <laughs> हो, बरोबर. शांत असतात ते.
हां, मग ते तिन्ही पोरं एका वेळेस मी लावले होते त्या तिन्हीला.
<chuckles>
त्या आठवणी येतात अजूनही, आठवण चांगल्या येतातच.
हम्म. वा वा वा. अशा ह्या ज्या तुम्ही अशा जुन्या आठवणी सांगितल्या.
आम्ही हां हां जुन्या आठवणी सांगितल्या. नंतर आम्ही कसं ग गणेशोत्सवात नाटकात कामं वगैरे केले.
हम्म, हम्म.
नंतर असं हळूहळू हळूहळू वाढत वाढत मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला माझे मिस्टर वारले.
हम्म, हम्म.
तो एक आम्हाला इतका धक्का होता.
हम्म.
आणि माझा मुलगा वीस वर्षाचा होता त्यावेळेस.
लहान होत्या.
हां, आणि आम्ही हैदराबादला लग्नाला गेलो होतो. येता येता रस्त्यात रेल्वेमध्ये गेले, रेल्वेमध्येच गेले, त्याच्यामुळे आम्हाला एकदम धक्का बसलेला तो.
अरे बापरे. हम्म.
मुलगा लहान होता तरी पण आम्ही दोघांनी मिळून त्यांना आमच्या दिराकडे नेलं, तिथं सगळं त्यांचं पंधरा दिवस केले.
हम्म.
मग घरी आलो की एकदम एखादी बाई असती तर कोलमडून गेली असते, पण मी कोलमडून गेले नाही, कारण मला मुलाकडे पाहायचं होतं.
हो. वा वा वा. म्हणजे मुलाकडे बघून तुम्ही उभारलात, सगळं दुःख पचवलं तुम्ही.
हां, मुलाकडे बघून मी उभी राहिली सगळं.
वा.
अजून सुद्धा ते मुलाकडे माझा माझा इतका जीव दोन्ही मुलांवर,
<chuckles> हम्म.
ते आता त्याच्यामुळे मी जरा थोडीशी सावरली.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं का तर मग आता असं म्हणलं तर वाईट वाटतं, वाईट वाटतं तरी.
नाही कसं आहे, नाही नाही वाईट म्हणजे कसं आहे.
आणि आता काय होतं ते अडचणीचे दिवस काढले आम्ही, वाईट दिवस काढले आणि आता चांगले दिवस आहेत ते बघायला नाही आहेत ते.
हो हो हो. हम्म.
खूप वाईट वाटतं, पण आता काय करणार आहे, तर शेवटी नशीबच असतं नाही का.
हम्म. बरोबर आहे, बरोबर. आणि जो कष्ट
पण तरी पण मी काय करते, अजून सुद्धा मी मुलासमोर रडत नाही, मुलासमोर काही विषय आम्ही दुसरे, मला वाईट वाटतंच हो, त्यालाही वाईट वाटतं, मलाही वाईट वाटतं, मुलीलाही वाईट वाटतं, पण आम्ही एकमेकांना दाखवत नाही.
वा काढत नाही. हो हो हो. साहजिक आहे, साहजिक आहे. नक्की नक्की. दाखवत नाही.
जे काही अडचणी आल्या त्या आम्ही सॉल्व करतो तिघे जण मिळून.
वा वा वा.
फक्त एक खांबासारखी मी उभी राहिले त्यांच्याबरोबर
क्या बात है, क्या बात है. धीरोदात्तपणे उभारलात.
धीरोदात्त, कारण आपल्याला उभं राहावंच लागतं, कोलमडून चालत नाही, नाही का.
क्या बात. हो, बरोबर आहे, बरोबर आहे, करेक्ट आहे. कारण करता करता पुरुष असतो.
हां, करता पुरुष असं एकदम अचानक गेल्यावर माहिती असताना मग काही वाटत नाही.
हम्म.
हे अचानक म्हणजे एकदम माहितीच नव्हतं आत्ता की या क्षणाला जातील बुवा, त्याच्यामुळे तो थोडासा काळ आमचा थोडासा वाईट गेला, पण तरी सुद्धा कसं सुख दुःख चालूच असतं, त्याच्यामुळे ते आता दुःखावर आम्ही मात केली.
बरोबर. हम्म, हम्म. वाईट गेला, वाईट गेला. हो हो. बरोबर. आणि तुमच्यात कुटुंबाला हे दुःख पाचवीलाच पुजलेलं आहे, संकट, हे संघर्ष.
हो, ते तर सगळ्यांनाच असतं हो, पण तरी पण त्याच्यातनं वर यायचं.
पण ज्यावेळेस तुमच्या मुलीवर संकट कोसळलं होतं त्यावेळेस तुम्हाला काय, त्यावेळेस सुद्धा तुम्ही धीर धीर दिला ना?
हो ना. नाही नाही, मी तिला तिला धीर दिला. हा मग धीर द्यावाच लागतो.
वा.
अरे अशा कोलमडून चालतच नसतं. हे पहा, रडत बसायचं नाही, लढायचं.
हम्म. लढ लढायचं.
रडायचं नाही, लढायचं.
वा.
एकच माझं वाक्य आहे, लढायचं.
<laughs>
किती अडचणी होय, सगळं प्रत्येकाच्या जीवनात येतात अडचणी.
नाही येत आहे त्याचं.
कोणी अगदी सर्व सुखी नसतंच, काही ना काहीतरी अडचणी येतात.
करेक्ट आहे, करेक्ट. काटेरी मार्ग असल्याशिवाय ते चालतं चालल्याशिवाय
हां, मग त्यातनं आपण मार्ग काढायचा, न रडता काढायचा.
न राहायचं. <laughs>
रडायचं नाही, रडत बसलं की गेलं त्याच्यामुळे आपण शांत राहायचं, रडायचं नाहीच.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म. आता तुम्ही ज्या जुन्या आठवणी सांगितलात त्याच्यामध्ये तुमचा एखादा असा प्रसंग तुम्हाला आठवतो का की दुःखाचा असू शकतो किंवा एकदम परमोच्च आनंद देणारा असू शकतो, की ते आठवण तुम्ही कायमस्वरूपी अजूनही तुम्हाला आठवतो तो प्रसंग?
आता दुःखाचा म्हणजे यांचाच आहे ना, तिथं तो तर प्रश्नच नाही.
तो सांगितला तुम्ही, तो सांगितला. हा, पुढे अजून एखादा प्रसंग आहे का असं की बुवा अजूनही त्या प्रसंगाची मला आठवण येते अशी, की समजा तुम्ही ज्यावेळेस पाळणाघर चालवत होता त्याच्यात एखादी आठवण असू शकते किंवा
हो ना, त्याच्यातली मुलं माझ्याशी अजून बोलतात ना, सांगते काय, मुलं अजून आजी आजी करतात अजून सुद्धा.
हो. <laughs> वा वा.
तो मला आनंद वेगळाच आहे. ते मुलं पुढे आलेले, किती केलं तरी मुलं पुढे आले की आपल्याला आईला आनंद होतो, आजीला आनंद होतो.
हम्म. हो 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 हो.
तसं माझी नात सुद्धा पुढे आलेली आहे.
म्हणजे म्हणजे तुम्ही पोटच्या मुलासारखं त्यांना सांभाळलेलं वा वा,
हो अगदी. आणि माझे मिस्टर आहेत ना, ते सुद्धा मला मदत करत होते. त्यांनी जीव लावला. एका ताटात जेवत होते ते पोरं, त्यांच्या ताटात जेवत होते.
क्या बात आहे. वा वा वा.
सकाळी जेवायला बसले की पोरं सगळीकडून यायचे असे, सगळ्यांना घास घास भरवायचे.
हम्म. <laughs>
त्याच्यामुळे तो आनंद वेगळाच होता.
वा वा वा, छान छान. आणखी काय तुम्हाला असे छंद होते वेगवेगळे आहेत, म्हणजे भजन म्हणणे, संगीत?
हो ना, भजनाचं तर आहे. तर इथे माझं चिंतामणी अजिंक्य सिटीमध्ये लातूरला चिंतामणी मंडळ आहे आमचं, भजनी मंडळ आहे.
बर, भजनी मंडळ.
तर आम्ही गेलो. आता हे नवरात्रात आमच्या चालूच आहेत भजन. मी आत्ताच आले भजन म्हणून.
हो हो हो, आत्ता चालू तुम्ही म्हणजे तुम्ही तुम्ही नेहमी भजनी मंडळात भाग घेता आणि तुम्ही संगीत विशारद असल्यामुळं एखादं गाणं होते का पेश मस्तपैकी, एखादं एखादं कडवं कुठलं
नवरात्रात चालूच असतं. हो हो, नेहमी. मी संगीत विशारद, माझे चाळीस वर्ष झाले मला हे संगीत विशारद करून.
<laughs> तरी बघ आठवत असेल तर एखादं म्हणा काहीतरी.
मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी, मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी. गुरुचरणा रे गोडी, हो गुरुचरणाची रे गोडी, मोहमाया बंधन तोडी, मोहमाया बंधन तोडी, मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी, मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी, गुरुचरणी, गुरुचरणी.
वा आजीबाई, सुंदर, झकास. या वेळेत म्हणजे तुम्ही अजूनही आवाज टिकून ठेवला तुम्ही.
आवाज टिकला पण थोडा तर कसा दम लागतो थोडासा तर वय म्हणून.
<laughs> नाही नाही, ते वयामानानुसार ते, पण तुम्ही छान म्हणलात एकदम.
हो, मग आता भजन वगैरे म्हणतो ना आम्ही. <laughs> हा, तेवढं आहे होतच.
<laughs> रियाज आहे तो थोडा आहे. वा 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 वा. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे जात असताना नवरात्र आहे, तुम्ही पूर्वीचा काळ पाहिलेला आहे, आताचा काळ पाहिलेला आहे, ती पिढी ते आताची पिढी जमीन आसमानचा फरक झालेला आहे.
हो हो, ते तर आहे.
ते ते तुमच्या काळातले सोहळं किंवा तुमच्या काळातले हे करतात कुलधर्म कलायचे, आता होत आहे,
आता काय होतं, सोळं वळ पाळायला मुलींना वेळच नसतो.
वेळच नसतो.
कारण काय होतं, आमच्या वेळेस वेगळं होतं, ते आम्हाला वेळ होता, आम्ही बाहेर नोकऱ्या अशा केल्याच नाहीत, घरातच होतो, त्याच्यामुळे थोडं तरी आम्ही पाळलो.
हो.
पण आता जग बदललंय, त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा बदलावं लागतं, त्यांच्याप्रमाणे आपल्याला पण घ्यावं लागतं. आपलंच चालेल असं म्हणायचं नाही.
<laughs>
आपल्याला पटलं छान, नाही पटलं शांत राहायचं. आणि त्यातनं मी भगवद्गीतेचा क्लास करते दुपारी, एक चाळीस मिनटं माझा क्लास असतो ऑनलाईन.
वा वा वा.
भगवद्गीता तुम्ही जर क्लास केला ना तर तुमची तब्येत सुधारते मुख्य म्हणजे, आणि मुख्य म्हणजे तुमच्या मनाला शांतता लागते, आणि जो राग आहे ना तुमचा तो कंट्रोलमध्ये येतो.
हम्म. हो का? हम्म हम्म हम्म. क्या बात है. वा.
मला म्हणजे वाटतं असं प्रत्येकालाच होतं, कंट्रोलमध्ये येतो पण तो.
हम्म हम्म
पण भगवद्गीतेमुळे फायदा इतका की तुमचे शब्द उच्चारण, संस्कृत म्हणा, मला संस्कृत अजिबात येत नव्हतं आधी, पण भगवद्गीता म्हणायची म्हणलं तर संस्कृतचे तुम्हाला शिकायची गरज नाही, आपोआपच येतं ते.
हम्म हम्म हम्म. वा.
शिकवायला लागल्या ना मॅडम, शिकवायला लागल्या की आपोआप आपल्याला येतं ते, आणि आपण शिकतो.
हम्म हम्म हम्म
मग मी त्याचे रिपीट केलं, मी दोनदा रिपीट केलं हे भगवद्गीतेचं, चार लेवल झाले माझ्या, त्या मी रिपीट केल्या.
हम्म हम्म. वा.
आता मला इतकी सवय झाली की मला ते एक वाजला की माझी अगदी तळमळ तळमळ होती, कधी एकदा बसतो आपण म्हणून.
हम्म हम्म.
आणि सगळ्यांनी भगवद्गीतेचा क्लास करावा असं मला वाटतंय.
वा.
वा वा वा.
माझा एक सल्ला आहे की नुसतं बसलं पाहिजे, रिकामं बसायचं नाही. रिकामं बसलं की तुमचं डोकं रिकामंच राहतं.
हं.
ते काही ना काहीतरी करा तुम्ही, तुमच्या काही म्हणजे आवडी निवडी म्हणा, तुम्हाला काय जे आवडेल ते करायचं, कशामध्येही रम मन रमवायचं, पण करायचं, रिकामं बसायचं नाही.
हं, हं. वा. हं.
रिकामं बसलं की झालं तुमचं आयुष्यात काय राहतं?
हं.
काहीतरी काहीतरी नवीन नवीन करत राहायचं. जग बदललंय, काही करा ना, तुम्हाला जे येतं रांगोळ्या काढा, भगवद्गीतेचा क्लास करा, अजून काही करा ना, जे काही तुम्हाला येतं ते करायचं.
हं, हं. हं. हं.
आता आपण बायका बघतो, आता इतक्या हे झाल्यात ना बायका आता की खूपच कामही करतात, हुशारही आहेत, त्याच्यात प्रश्नच नाही.
हो. हं. पण शारीरिक हालचाल नाही त्यांना.
हा हो ना, तर मग त्यामुळे लठ्ठपणा वाढतो, नाही त्या प्रकृतीवर परिणाम होतो ना.
शारीरिक हालचालच नाही ना. घरामध्ये मिक्सर आलं सगळं. <laughs> होतं होतं होतं.
त्याच्यामुळे आपण काय काम, जेवढे तुम्ही काम कराल तेवढी तुमची तब्येत चांगली राहील. हे एकच तुम्ही म्हणजे लक्षात ठेवायचं.
नक्की नक्की नक्की. आता नवरात्र असल्यामुळं आजकालच्या मुलींना म्हणा किंवा सुनबाईला म्हणा किंवा एकंदर समस्त स्त्री शक्तीला तुम्ही काय आव्हान करणार आहात या निमित्तानं?
काहीच नाही, रिकामा बसू नका, ह्या एकच सांगते, रिकामा बसायचं नाही.
<laughs> हं.
काही ना काहीतरी करा, तुम्हाला जे आवडेल ते करायचं, तुम्हाला जे मनाला वाटेल ते करायचं, पण करायचं.
हं. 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 हं.
आणि झोपायचं नाही दुपारी, तर मी अजिबात झोपत नाही, वेळ भरपूर असतो, पण काही ना काहीतरी करते, काहीच नाही तर वाती वळत बसते.
हं. वा.
<laughs> काही चांगलं आहे ना, वाईट काय त्याच्यात, मग काहीतरी करत बसायचं, रिकामा बसायचं नाही.
<laughs> करेक्ट करेक्ट करेक्ट. वा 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 वा. बघा, आजी ज्यावेळेस बोलत होत्या त्यांना वाटत, त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांच्या बोलण्यात असं वाटतं की त्या ऐंशीच्या जवळपास शक पोहोचल्यात.
हो हो, एकोणऐंशी तर हा आता आलेच, आता फेब्रुवारीमध्ये ऐंशी लागते.
इतकं एकोणऐंशी म्हणजे ऐंशीच्या आल्यात की जवळ आलातच तुम्ही. वा वा. बघा, आणि तब्येत एकदम ठणठणीत आहे, आवाज एकदम मस्त आहे.
हो, मी सांगते ना, मला भगवद्गीता वाचल्यामुळे माझी तब्येत चांगली राहते, मी घरात आनंदी राहते, कोणी काहीही करू दे मी आनंदी राहते मस्त.
हम्म. हम्म.
आपलं आयुष्य राहिलेलं आहे ना एवढं सगळं, आता दुःख पचवले, सगळं पचवलं, पण आता राहिलेलं आयुष्य आनंदी घालवायचं आणि आपल्यामुळे त्रास होऊ नये कोणाला, हेच वाटतंय मला.
हो. वा वा वा. छान छान, खूप छान.
आपण जेवढं शक्यतो आपली तब्येत आपल्याला सांभाळायची नाही, कारण आपल्यामुळे त्रास नको ना, कोणालाच नको.
हम्म, हम्म. Correct correct.
आता आज मी जर आडवी पडली तर मुलालाही त्रास होतो, घरातही त्रास होतो, आपल्यामुळे त्रास कोणाला होऊ द्यायचा नाही, तर आपण सांभाळायचं.
हो हो हो. बरोबर आहे एकदम.
मुख्य म्हणजे पॉझिटिव्ह विचार करायचे, कोणताही विचार असो पॉझिटिव्ह, मी हे करणारच, नकारात्मक घ्यायचंच नाही आपण काही.
वा, क्या बात आहे. नकारात्मक हे करायचं.
मी करणार म्हणजे करणार, काय येत नाही मला मुद्दाम करून बघायचं, चुकू दे, सतरादा चुकू दे, पण पुन्हा करायचं, काही नाही त्याच्यात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. वा वा वा. आजी, आता एक आम्ही विनंती करतो तुम्हाला बरं काय, की आता तुमचं रेणुका तर हे आहे, कुलदैवत आहे, तर एक मस्त रे रेणुका देवीची उपासना होत्या, माझी रेणुका देवी वगैरे म्हणून आमचा समारोप करा एक मुलाखतीचा.
एखादं कडवं वगैरे म्हणा, एखादी ओळ वगैरे जसं तुम्ही.
मी माझ्या आईचा सोन्यावानी रंग म्हणून.
हो हो काही म्हणा तुम्ही.
माझ्या आईचा माझ्या आईचा सोन्यावानी रंग ग आज मोत्याने भरा हिचा भांग, ग आज मोत्याने भरा हिचा भांग. लाल शालू अंगी काचोळी, कर्ण फुलं पायी मासोळी. लाल शालूचा लाल शालूचा भडक दरी रंग ग आज मोत्याने भरा हिचा भांग, ग आज मोत्याने भरा हिचा भांग. माझ्या आईचा माझ्या आईचा सोन्यावानी रंग ग आज मोत्याने भरा हिचा भांग, ग आज मोत्याने ग भरा हिचा भांग.
खूपच माता की जय.
रेणुका माता की जय.
खरं प्रेक्षक हो, आजीशी आम्ही गप्पा टप्पा मारत असताना खरं म्हणजे हे थांबू नये असंच वाटत होतं आम्हाला एक मुलाखत, पण काल मर्यादा असल्यामुळं तुमची क्षमा मागून आम्हाला थांबावं लागेल थांबावं लागेल इथे.
नाही नाही, क्षमा कशाला,
आणि खूपच छानपैकी तुम्ही आपले अनुभव शेअर केले, आमच्या प्रेक्षकांना सांगितलं आणि गप्पा टप्पाच मारल्या एकदम अतिशय आम्हाला आमचं मन प्रसन्न केलं तुम्ही. याबद्दल तुम्हाला आई रेणुका शतायुष्य तुम्हाला करो ही नवरात्राचरणी आज तुम्हाला प्रार्थना कर
तिने ठेवलं तितकं चांगलं राहायचं बस एवढंच, आणि आनंदी राहायचं.
प्रार्थना आई आणि
सगळ्यांनी आनंदी नाही, दुःख सगळ्यांना आहे पण ते दुःख उगाळत बसायचं नाही,
बरोबर आहे,
आनंदी राहायचं, पॉझिटिव्ह विचार पाहिजे.
बरोबर आहे, नक्की नक्की नक्की. तर हा आजीचा सल्ला खूप मोलाचा आहे बरं का. आनंदी सध्या सगळ्याजण हसू आपल्या चेहऱ्यावर हसू गमवून बसलेले आहेत आणि बसायचं नाही, सगळ्यांनी आनंदी राहायला पाहिजे, सुखी राहायला पाहिजे.
नाही नाही, गमावून बसायचंच नाही, जे काय आहे ते करायचं आपल्या आयुष्यात, वाटेल ते आनंदाने करायचं.
वा वा, खूप छान, वा खूप छान. प्रेक्षक हो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सहाय्यक श्रीनिवास खारकरसह मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तसेवा. धन्यवाद.
तुम्ही मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद आणि आणि तुमच्या चॅनलला सुद्धा धन्यवाद.
हो धन्यवाद. नाही आजी, आमचं कर्तव्य आहे आमचं. धन्यवाद. तुमचा आशीर्वाद असू द्या फक्त बस.
हो, आशीर्वाद तर आहेच.
धन्यवाद. धन्यवाद.